मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे एक बीटल पाट, एक काठेवाडी शेळी आणि दोन कोटा शेळ्या आहेत. हे पहा, सुरुवातीला ही पहा बीटल पाट, बाकी पुढे पाहूयात. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच फेस आपल्या समोर. 8 महिन्याची पाट आहे. कानाची लांबी 15+ इंच, वय 8 महिने, कान 15+ इंच आहेत. ही बीटल पाट. यानंतर ही पहा दोन कोटामधली ही एक शेळी, प्युअर कोटा, फ्रेश 8 दात, दुसरा वेत, दूध चालू आहे शेळीला. दोन्ही कोटा शेळ्या दुसऱ्या वेताच्या आहेत आणि दूध चालू आहे शेळ्यांना. यानंतर ही पहा ही दुसरी कोटा शेळी, ही आहे 6 दात फ्रेश, हिला पण दूध चालू आहे. दोन्ही कोटा शेळ्या दुसऱ्या वेताच्या, दूध चालू आहे. ही दुसरी कोटा शेळी, 6 दात फ्रेश, पाहू शकताय दात. आणि यानंतर ही पहा काठेवाडी शेळी, ही आहे 6 दातावर, तिसऱ्या वेताला 2 महिने गाभण, सध्या 1 लिटर दूध चालू आहे या शेळीला. खाली समजून व्यवहार केला जाईल. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट मिळेल. पत्ता आहे AK live stock, Madhavnagar, Sangli. Mobile number आहे 9146036437. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.